नमस्कार, मनोरेखा व्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचे मी मनापासून स्वागत करते. आता जो मी विषय बोलणार आहे हे सर्वांसाठी विषय आहेत, ज्यांच्या ज्यांच्या घरात लग्न लागायचे ज्या मुला मुलींचे, त्या सर्वांच्या विषयी आहे हे. पण खास करून मुलांचे जे लग्न जमत नाही, मुलां मुलींची कमी झाल्यामुळे, तर त्याचा गैरफायदा काही खेड्यांमध्ये, सातारा म्हणा, कोल्हापूर अशा बऱ्याच ठिकाणी आहे ना, सर्वांना जाणून चुकलेले आहेत की लग्न होत नाही म्हणून लोक कुठेही रजिस्ट्रेशन करून पैसे भरतात, हे सर्वांना माहीत झालेलं आहे. त्याच्यामुळे बरेच वेळा असे कॉल आपल्याला येतात, कारण एखाद्या आपण बरेच आपण मुंबईत पण असतो तर बऱ्याच ठिकाणी नावं नोंदवलेले असतात, आपले बायोडाटा फोटो वगैरे त्यांच्याकडे दिलेले असतात. ते कसं पोचतं माहित नाही, पण ते त्या लोकांपर्यंत पोचतं ज्यांना फ्रॉडगिरी करायची असते आणि ते आपल्याला कॉल करतात की असं असं तुमच्या मुलाचा आमच्याकडे बायोडाटा आहे, तर माझ्या आमच्याकडे ह्या या मुली आहेत. मग ते सुंदर सुंदर फोटो पाठवणार तुम्हाला आणि सांगणार की या या मुलीने तुमच्या मुलाला पसंत केलेलं आहे, पण त्या अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. आणि आपण काय करतो, आमिषाला बळी पडतो, कारण शेवटी मुलांच्या प्रेमापोटी लग्न व्हावं म्हणून आपण पैसे भरतो आणि ते पैसे भरल्यानंतर त्यांचे मोबाईल नंबर वगैरे सर्व बंद होऊन जातं. मग तुम्ही कितीही फोन केला तर ते उचलत नाही. आणि काही संस्था अशा आहेत की पैसे घेण्या अगोदर आपल्याला एखाद्या मुलीबरोबर बोलणं पण करून देतात. कोण असते ती मुलगी, तर त्यांच्यामधलीच कोणतरी सुंदर आवाज काढणारी मुलगी असते जी म्हणते आम्हाला चालेल, मला पसंत आहे, पण तुम्ही यांची फी भरा मगच ते आपल्याला भेटायला देतील. तर ते आपण मुलीचा आवाज ऐकून सुद्धा आपण त्याला बळी पडतो आणि आपण रजिस्ट्रेशन करतो. तर असं अजिबात करू नका, कारण हा अनुभव आमच्यासारख्यांना पण आलेला आहे. तर भरपूर लोकांना यांनी लुटलेलं आहे. तर ह्या लग्नाच्या आमिषाला बळी पडू नका. जे कोणी तुम्हाला असं सांगत असतील त्यांना सांगा आमच्या समोर या, आम्हाला मुलगी दाखवा, त्यांचं पूर्ण बॅकग्राऊंड बघा तुम्ही. कारण काय गावच्या काही गावच्या ठिकाणी ना एकेका मुलीचं दहा दहा वेळा लग्न लावलेलं आहे आणि एका ठिकाणी दोन महिने नाही राहिले की लगेच काहीतरी कारण काढतात, आम्हाला राहायचं नाही, आम्हाला पसंत नाही मुलगा असं म्हणतात आणि नंतर त्याच्या घरातले दागिने पैसे घेऊन पसार होतात आणि मग परत दुसऱ्या गावी जाऊन त्या मुलीचं लग्न लावतात. हे खेळ चाललेला आहे, तर याला अजिबात बळी पडू नका. तुम्ही योग्य ते निर्णय घ्या आणि तुम्ही ज्यांना ओळखता किंवा तुमच्या ओळखीची जी व्यक्ती तुम्हाला नाव सुचवेल एखाद्या मंडळाचं, तिथेच तुम्ही नाव नोंदवा. कारण जी व्यक्ती तुम्हाला सांगते त्या ती व्यक्ती त्या मंडळाला ओळखत असते, म्हणजे उद्या काही झालं तर तुम्ही त्या व्यक्तीला जाब विचारू शकता. पण तुम्ही गावी वगैरे जाऊन काही इन्क्वायरी करू शकत नाही. आणि एवढ्या लांबच्या मुली तर तुम्ही करूच नका, आणि तुम्ही इन्क्वायरीच करणार कसं, कुठे जाणार इन्क्वायरी करायला, त्यांच्यासाठी करू शकत नाही. मग त्यापेक्षा तुम्ही या सर्व याच्यातून दूर राहा. तुमच्या जवळपास ओळखीचं असेल तिथेच विचार करा काय ते. धन्यवाद.